करणं चुकीचं आहे, कारण की एवढी मोठी गाडी आहे, एवढा असताना ओव्हरटेक केला असाच गोंधळ झाला. बाईकवाले बघा एवढा गर्दीत सुद्धा क्रॉसिंग मध्ये जाणार, जरा स्पेस ठेवून कोणी राहत नाही. पकडली गेली तर हा वर्धनचा काटा आहे, इथं आणली जाते गाडी. सांगूया, व्यापारी बरोबर बसलेले आहेत, त्यांचा पण माल आहे जगदीश बापूंचा, काय थोडा बहुत माल द्यायचा आहे. ढक्कन एक लावताना लक्ष द्यायला लागते, आता अवघड होतं. याच्यात दोन चाव्या आहेत आणि असं ओव्हरटेकिंगला आलं की नाही अपघात होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ट्रॅक्टरवाले आले, फाटा आहे औंध, इकडं हा रहिमतपूरला रोड जातो आणि इकडं औंधला. गावापासून राईट साईडला बघितले की नाही तुम्ही की ते औंधचं मंदिर दिसतंय एम आयचं. और ऐतिहासिक गाव पुण्यात चायवाले रहिमतपूर. कांदा भजीचा स्वाद घेऊया रहिमतपूर मध्ये. कांदा भजीचा पिकअप गाडी अडचणीच्या जागातून चालवायचं म्हणजे लय अवघड काम आहे, कारण ही मोठी पिकअप असते, जागा कमी असली की फ्रंट व्ह्यूला तुम्हाला दिसत असेल, हटत नाहीत आजूबाजूला. वा वा वा, ओळखीचे भेटले की हात केल्यावर मजा येते. चला निघूया आता आपण कोरेगावला माल पोच करायचा आहे. काय काय कशी जर्नी होत्या नक्की सांगूया. व्यापारी बरोबर बसलेले आहेत, त्यांचा पण माल आहे जगदीश बापूंचा, काय थोडा बहुत माल द्यायचा आहे तर त्यांना माहिती आहे काय त्यातलं. बघूया कसा प्रवास होतोय काय होतोय, तुम्हाला कळेल कसं काय मालाचं लोडिंग असतंय काय असतंय. आता लॉंग ट्रिप काय झाली नाही, त्या हिशोबाने निघूया. चला तर मग हिंगण हिंगण गावापाशी एक नायरा पंप आहे बघा, काय रेट आहे एक्क्याण्णव पॉईंट सोळा. डिझेल भरूया इथे. त्या साईडला एकदम प्रशस्त जागा बिगा आहे पार्किंगला, काय अडचण नाही. तिथून आपण रहिमतपूर मार्गे परत कोरेगावला जायचं आहे. झाला का ओके? ढक्कन एक लावताना लक्ष द्यायला लागते, आता अवघड होतं. याच्यात दोन चाव्या आहेत, लॉकची चावी वेगळी आहे.
त्या गाडी बघा ना, गाडी निघाली बरोबर कट टू कट. ते नायराचा पंप आहे, डिझेल भरलं जायचं आता रहिमतपूर मार्गे कोरेगाव. बाजूने इकडनं गाडी आली की लक्ष द्यायचं रोडवरती. हा बघा ट्रॅक्टर थांबायला तयार नाही. हे असं ओव्हरटेकिंगला आलं की नाही, हे अपघात होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ट्रॅक्टरवाले आले काही विषयच नाही. सांगतो असं करायचं म्हणजे पूर्ण व्ह्यू आला पाहिजे असं, किंवा असं बाजू बाजूचं, नाहीतर मग सरळ करायचं असं, असं पकडायचं. हे हलतं मला पाहिजे असं. दाखवतो व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे. के के नावच लक्षात जाणार राहण्यासारखं आहे. नायराचा पंप झाला ना के के डाबा. आता पुढे एक व्ह्यू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे आर टी ओचा विषय असतो. आता आर टी ओला पर्याय नाही काय, आता आपला आहे दोन वेळा झटका खाल्ला आहे, तर त्याची जरा चौकशी करत करत जायचं आपण, कारण की काय नाही बोलत राहायचं. व्ह्यू आला. हा रस्ता कुठे जातो बापू? इकडे इकडे येऊ मायणी, हा रायगाव कारखाना, हा
इकडं मायणी, इकडं रायगाव कारखाना, आमचा बाबांचा कारखाना रायगाव कारखाना, भावांचा दूध संघ आहे रायगावचा, काय संपतराव कोऑपरेटिव्ह दूध संघ आहे.
रायगाव फाटा काय म्हणते ती, रायगाव फाटा हा सर्कल आहे.
हा, रायगाव फाटा येऊ
सरळ आता आपण जायचंय इकडं रहिमतपूर
कारखाना इकडं आहे.
कारखाना इकडे पुसेसावळी बंद करायचा. सावळी काय आणला बापू?
बोब्या खायला आवडता पदार्थ आपला.
बाबा आणल्या तर बापूंनी खायला एक नंबर क्वालिटी. हे बघा चिरमुंग मुंग काहीतरी पाहिजेच खायला, त्याशिवाय काय मजा नाही.
चल चल चल.
औंध फाटा लागतोय, औंध फाटातनं घाट सेक्शन लागतोय, घाट सेक्शन पासून क्रॉस करून पुढे रहिमतपूर, राईट साईडला गेले की औंध. रोड एकदम टाकाटक आहे इकडे, काही काही प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त आहे. पुसेसावळी पासून परत रहिमतपूर पर्यंत सरळ हा Satara ला रोड जातो.
म्हणतात.
झाले. हे जे मंदिर दिसते ना तुम्हाला लांबच्या साईडला, ते औंधचं मंदिर आहे.
M I
मला झूम करता येत नाही. औंधचं मंदिर आहे, इथून एकदम डोंगरावरती कटोकट दिसतंय. गावापासून राईट साईडला बघितले की नाही तुम्ही की ते औंधचं मंदिर दिसतंय एम आयचं. तिथं एकदम डोंगरावरती बारीक मंदिर असं दिसतंय. आता निघूया आपण, आता पोचूया. रोड काय तुम्हाला दाखवायला पाहिजे असं काय नाही, काय वेगळं वाटलं तर दाखवू. आता सरळ आपल्याला रेहमतपूर मार्गे कोरेगावला जायचं आहे. कोरेगावचा रोड परत तयार झालाय, काय झालाय ते दाखवूया आपण, कारण तिथे कच्चा रोड होता. आता काय कंडिशन आहे काय आहे बघू. हा औंध फाटा आहे, औंध. पुढं हा रेहमतपूरला रोड जातो आणि इकडं औंधला, आणि इकडं कोपऱ्याच्या साईडला लेफ्ट साईडला कारखाना आहे. कुठला कारखाना आहे बापू?
Vardhan.
Vardhan.
हम्म
वर्धन वर्धन प्रायव्हेट आहे ना, सहकार क्षेत्रातला नाही.
प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट लिमिटेड वर्धन.
त्यावेळेला आपले सहकार क्षेत्रातले कारखाने चालू होत नाही, तो पण या वर्धनला भरपूर डिमांड असते. आणि इथे एक काटा आहे बरं का, आपले मामा लोक ह्याच काट्यावर आणतात आरटीओ लोकांना. पकडली गेली तर हा वर्धनचा काटा आहे, इथं आणली जाते गाडी. माहिती म्हणून सांगितली तुम्हाला. ट्रॅक्टरवाले काय का नाही असे लेफ्ट साईडला गाडी उभा करतात, काय अडचण असेल तर भाग वेगळा. असं क्रॉसिंग करताना घाटात प्रॉब्लेम होतो नाही. बसलाय तंबाखू खात, आता काय काय पर्याय नाही. घाट थोडासा डेंजर आहे बरं का, म्हणजे माल वाहतूक गाडीवाल्यांसाठी थोडस रिस्की आहे. पाठीमागचा या पावसाळ्यात जर आलं की नाही, ह्या भागचा एकदम परिसर ग्रीनरी दिसतो, पण बाजूला डोंगर एवढे जबरदस्त आहेत.
लोडचा.
बघा, लोड गाड्या असतात की नाही, की पुढं ब्रेक लागला नाही लागला त्यासाठी टोचन म्हणून एक पाठीमागे एक ट्रॅक्टर जोडला जातो, हे कंट्रोल करण्यासाठी, आहे की नाही. मागं तसं काय वाटलं तर हो का वडून धरते ते, आणि त्यांनी ब्रेक द्यायचा आणि टाईटली हे राहत.
बरोबर, तरी ओढून धरतोय मागे त्याला.
बाईकवाले बघा एवढा गर्दीत सुद्धा क्रॉसिंग मध्ये जाणार, जरा स्पेस ठेवून कोणी राहत नाही. ट्रॅक्टरला लावले टोचन, ऊन तिकडचं गेलं की इकडे दिसत.
त्यामुळे आपल्याला ओव्हरटेक करायला अडचण येणार आहे.
हो, करणं चुकीचं आहे, कारण की एवढी मोठी गाडी आहे, एवढं असताना ओव्हरटेक केला असाच गोंधळ होतो बा. काय गरज नाही, कारण पुढून येणारी गाडी अजिबात दिसत नाही. आता क्यूडवाला बघा कसं चाललंय, पुढे लेफ्ट साईडला जोपर्यंत सिग्नल कळत नाही आणि ऑलरेडी ओव्हरलोड गाडी आहे. टॅक ट्रक सुद्धा येतोय बघा, तो कसा कट टू कट निघतोय. कारण की असल्या वेळी ओव्हरटेक करूच नका, काय फायदा नाही. थोडं शांत थांबा थोडा वेळ.
शिवनेरी कारखान्यात आहे.
और ऐतिहासिक गाव रहिमतपूर पाठवून थोडं राईट गेलं ना की कोरेगावला फाटा आहे. रहिमतपूर खूप जुनं गाव आहे बरं का, त्याच्याविषयी माहिती न नक्कीच सांगू.
पहिली भारतातली पहिली महानगरपालिका आहे, नगरपालिका.
भारतातली
हा, बहुतेक हं.
हा
भारतातली पहिली नगरपालिका ही. भारतातली का महाराष्ट्रातली? महाराष्ट्रातली, सॉरी, महाराष्ट्रातली.
सरळ Satara आणि राईट साईड घेतली की कोरेगाव. मुंबईच्या बसेस चालू झाल्या बघा, जरा फुल शॉर्टच आहे बरं का.
खाण्याची मेजवानी आहे इकडं.
लंबा चहाची सोय आहे. कोरेगाव राईट साईडला कोरेगाव आणि एक शिरंबे गाव येते आठ किलोमीटर. तो जरा कच्चा रोड आहे, अशा रोड झालेलाच नाही, बनलेलाच नाही. नेहमीचा खड्डा आहे ते, किती वर्ष झालं. बॅक साईडची एंट्री आपला रोड इथून कोरेगाव.
राधेश्याम.
आदेशा रसवंत तिकडे तुम्हाला इकडे जास्त बघायला भेटतील बरं का. एकदम मस्त क्वालिटी उसाचा रस भेटणार. रोड आता बरा आहे, पण रोड शॉर्ट असल्यामुळे कसं आहे.
हा असं घ्यायचं, बोलायचं
आपल्याला नाही जुळत बोलायला.
नाही बोलायचं म्हणजे म्युझिक टाकायचं नंतर. वातावरण एकदम मस्त आहे. फार्म हाऊस आहे वाटतं. लाल फुलाची झाडं वगैरे फार्म हाऊसचं लोकेशन आहे. फार्म हाऊस केलं असणार. आता पोचतोय आता आपण कोरेगावमध्ये. काही जास्त मोठा प्रवास नव्हता. त्याचा काय यांचं आमचे जगदीश बापू आमचे मेवणेच आहेत. बघूया काय त्यांचं डील होईल, व्यापार उतरायचा माल, काय थोडा बहुत माल असला तर भरायचा आणि निघायचा. कसा कसा प्रवास वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लोडिंग अनलोडिंग कशी असते, काय असते ते सगळं तुम्हाला दाखवतो. तर बघूया मोठी ट्रिप कुठं लॉंग रूट निघाली तर नक्की कळवतो तुम्हाला.
पोरं आता ह्यातनं जाते ते शाळेचे पोरं.
केळी सुद्धा काय काय लोकांनी झाडं लावलं. विरंगुळा फार्म हाऊस, फार्म हाऊस बांधले बरं का बऱ्याच लोकांनी.
तर
पावसाळ्यात नजारा लय भारी. फ्रंटचा फ्रंट घ्या. ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत असताना लक्ष द्यायचं, पुढून किती स्पेस आहे, पाठीमाग गाडी आहे का. हा बघा पुढचा ट्रॅक्टरवाल्याचा स्पेस आहे बरं, पण क्रॉस करू शकतो. ट्रॅक्टर म्हणलं की ओव्हरटेक करायचं म्हणजे मोठं काम आहे. लोड गाडीचं, एमटी गाडी असल्यावर काय वाटत नाही. फ्रंटवाले पण ट्रॅक्टरवाले Karad मध्ये असतात. आणि कधी कधी काय होतं, त्यांच्या पुढं डबरा आला का नाही की त्यांना काय म्हणजे आपल्याला फ्रंटचा त्यांचा व्ह्यू माहीत नाही. डबरा आला की ते थोडंसं राईट साईडला त्यांनी टर्निंग घेतलं की पाठीमागच्या ट्रॉल्या सगळ्या वळतात. त्यामुळे आपल्याला जो पण राईट साईडला स्पेस नाही भरपूर, तो पण आपण ओव्हरटेक करायचं नाही. बाईकवाले भरपूर यायला लागले पुढे, पण बाईकवाले पण थांबत नाहीत. असं माझ्याकडे घ्या म्हणजे ठीक आहे. झेंडूची फुलं आहेत आता मागे, जबरदस्त नजारा आहे.
एक पाच मिनिटात पोहोचतोय आपण कोरेगावला. हा इनोवा कार आणि पिकअपमध्ये फरक आहे, पण पिकअप चालवायला मजा येते. जरा स्पीड कमी असतं तर ती वेगळीच मजा आहे. जे पिकअप चालवतात त्यांनाच माहिती आहे पिकअप काय आहे. डायरेक्ट कट करायचं डायरेक्ट. काम ओके. सोन्या चायवाले, रहमतपूर. दादा, भजी दे की टेबलला. एक नंबर. ओ, पाव द्या की दोन आणि मिरची दे. पाव दे की पाव. कांदा भजीचा स्वाद घेऊया. रहमतपूर मध्ये
ए ए बोरा ए
कांदा भजीचा
पावन मिरच्या देऊ जरा.
पाव दिला की. मिरची, मिरची, मिरची द्या की. टेस्ट एक नंबर आहे. आता इथून आता Kadegaon ला पोहोचणार आहे. हा ब्लॉग आता आपण भजी खाऊया आणि इथंच संपूया. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय होणार आहे, काय नक्की नवीन काहीतरी होणार आहे, नक्की तुम्हाला सांगतो. चला तर मग, जय महाराष्ट्र.